तर आज मी, पप्पा आणि आई गडहिंग्लजला आलेलो आहे आणि हे जे हॉटेल आहे हे आमचे आहो ते लहान होते तेव्हापासून हे या हॉटेलमध्ये येतात आणि ही त्यांची ही फिक्स जागा आहे सांगायलेत मला.
इथं इथं त्याला.
कार्तिकीला वर बसायचं, दहावी वर बसायचं.
आई जेवून आल्या नव्हत्या कारण सकाळची शाळा होती, त्यामुळे मग आई जेवल्या आणि पप्पांनी फाटक्या नोटा आणलेल्या. मला माहीतच नव्हतं की गडहिंग्लज स्टँडवरती ज्या फाटक्या नोटा आपल्या असतात त्या बदलून देतात. तर पप्पा तेच बदलून आणण्यासाठी इथं आलेले आहेत आणि हे समोर स्टँडच्या आहे आणि इथं त्यांचा बोर्ड पण आहे, फाटक्या नोटा बदलून भेटतील. ते आधी चेक करायला किती फाटले. आमची एक नोट लिटरली पूर्ण फाटलेली होती तरी पण त्यांनी घेतली आणि आता किती रुपये देतात परत ते मला पण बघायचं आहे. बरोबर स्टँडच्या समोरच आहे हे दुकान. तर त्यांनी आम्हाला सोळा रुपये नाही चौदा रुपये दिलेले आहेत. मग तिथून घेतलं आणि अनुसाठी पप्पा आता पुस्तकं घ्यायलात कारण अनु आता तीन वर्षाची होणार आहे आणि तिची आता अभ्यासाची वेळ सुरू झालेली आहे खरं म्हणाल तर काही हरकत नाही.
हा असं चित्रांचं असं काय तुमच्याकडे आहे काय पोपट प्राणी?
तर त्यासाठी तिला ओळख व्हावी शब्दांची वगैरे म्हणून पप्पा इथं पुस्तकं बघायलात आणि आम्ही इथं एक बघून चार पाच पुस्तकं चाळून झाल्यानंतर पप्पांनी फायनली दोन पुस्तकं घेतलेली आहेत. ती घेऊन आम्ही डॉक्टरकडे गेलो कारण त्या वेळेतच आम्ही ही सगळी कामं करून घेतली आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर आमच्याकडं रस्ता रुंदीकरण चालू आहे, तर झाडे लावा झाडे जगवा म्हणतात आणि एकीकडं रस्ता रुंदीकरणासाठी झाडे तोडत आहेत. तर आजचा असा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा.